किती दिवसात होईल एवढं लिहून घे पक्क.
सुरुवात कधी काम
सुरुवात लगेच तारीख आहे लगेच त्याची. दुसरं लगेच आपल्याला पुढे
माहित नाही ते दोन मध्ये
गाडीवाल्या लाडा, गाडीवाल्या लाडा, तिच्या मागे सगळ्या मोटर गाड्या जात्या मग गाड्या अडकल्या.
गाडी झालं.
एक गाडी गेली तर सगळ्याच गाड्या जातात, तिला अडून धरा.
बघ बोट गाडी गेल्या जमले का? यांना जाऊन दे बरं घरी. गाडी आणणार रे. तुम्हाला कांचनवाडी न्यावं लागतं. तुमचं मा एक तर पहिला शेतीचा आकडा आहे आणि आता बरं एकतीस जण करू पंच्याऐंशी एकाहत्तर
गाडीवाल्या थांबावर जागेवर थांबा त्याला, त्याच्या पुढे गोटा टाका चांगला मोठा,
इंजिनियर आले गेलो.
नाही तर गाडीची हवा सोडून दे मग.
घर भला आहे तर कुछ भला आहे, का आहे तर का नाही.
हॅलो, नमस्कार साहेब. या आपल्या आंदोलनस्थळी M S R D C executive engineer साहेब आले आहेत. सर्वांनी शांत राहायचंय आणि आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्याबद्दल ते आपल्याला सविस्तर सांगतील. साहेब, आमच्या मागण्या आपल्या कानापर्यंत आल्या असतील. सर्वप्रथम घोटणगावच्या दोन्ही बाजूंना जो रस्ता होत आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, त्याला आम्हाला गटर पाहिजे.
मग सरकारी माणूस आहे एम एस आर डी साहेब कॉन्ट्रॅक्टर नाही.
एक नंबर, कमीत कमी अर्धा किलोमीटर पूर्ण लिहून घ्या तुम्ही साहेब तुमच्याकडे. हा, नाही आहे ना, ती तुटणार आहे ती. हा, आणि हा जो रस्ता इथं होणार आहे, जो पाठीमागचा चढ आणि पुलाचा जो चढ आहे त्याला समांतर रस्ता झाला पाहिजे.
गटाराने सोडून
काय भरावं लागेल ते तुम्हाला टाकावं लागेल लेवल. हा हा दोन नंबरला जे आता सध्याला तुमचं काम चालू आहे मातीचं, फार फुफाटा उडतो. काल एक फुफाट्यामुळं समोरासमोर ऍक्सिडेंट झाला माझ्या डोळ्यात देखत, मी तिथं उपस्थित होतो. फक्त फुफाट्यामुळं समोरची गाडी दिसली नाही. तर त्या फुफाट्याचा बंदोबस्त करा आणि जे खड्डे येत ते डांबराने जे काढा, ते मुरमाने भरू नका, कारण मोर मुरमाचा परत किंवा ती माती मिश्रित असतो, त्याचा फुफाट तयार होतो. तर ते खड्डे डांबराने भरण्यात यावे. तिसरा मुद्दा, हे रस्त्याचं काम तुम्ही किती दिवसात चालू करणार सिमेंट कॉन्क्रीटचं जे आहे ते? हा, आणि सध्याला जे आता ऊसतोड वाहतूक चालू झाली, टायर चालतात इथं कमीत कमी पंधरा ते वीस कारखान्याचे वाहनं जाय करतात, तर त्याच्यामुळे ट्रॅफिक फार जाम होते आणि फार तकलीफ होते बाकीच्या लोकांना. हा मी ते सांगतो ना मुद्दा पुढचा. तर अगोदर ते झाडं काढून घ्या दोन्ही बाजूचे, पार कुठून शेवगाव ते करटाकडीच्या त्या घोमरे साहेबाच्या बांगल्यापर्यंत, हादीपर्यंत.
आपली बाउंड्री भाऊ.
तिसरा पुढचा पाचवा सहावा मुद्दा आहे, हे जे आमच्या शेतकऱ्याच्या पाईपलाईन धरणावर आले आता, आम्ही गव्हर्नमेंटच्या पैसे भरून टॅक्स भरून पाईपलाईन केलेले आता. सदर पाईपलाईन आम्ही त्यांच्या दरवर्षी पाणीपट्टी भरतो, पीठ पाटबंधारे आमचे पैसे इथून येऊन कापून घेतात कारखान्यावरून ऊस गेल्यानंतर. तर ज्या पाईपलाईन तुम्ही आता तोडणार आता, त्या पाईपलाईन तुम्हाला तुमच्या कर्जातून त्या शेतकऱ्याला जोडून द्यावं लागते. हा, आणि त्या सुद्धा परत फुटल्या नाही पाहिजे, त्यासाठी त्याला काहीतरी वरून कव्हरिंग करावं लागेल तुम्हाला, सिमेंट लोखंडी पाईप किंवा सिमेंट पाईपाची. आणि त्या शेतकऱ्याच्या पाईप, कारण शेतकरी आता सध्या तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती शेतकऱ्याची. हा, तर या आमच्या सहा मागण्या आता, तुम्ही याच्याबद्दल काय ते असेल ते आम्हाला सांगा आणि लेखी पत्र द्या. नाहीतर समजा तुमचे म्हणणे होत नसतील तर घोटनच्या शिवारामधलं काम करू नका, हे आमचं मला स्पष्ट मत आहे. करा तर लागणारच आहे, पण हा ना मग हा बुजणारच आहे ना.
मागण्या मान्य नसेल झाल्या तर करू नका, बरोबर ना? अहो, मागण्या मान्य नाही झाल्या तर करू नका, बरोबर ना?
काम करावं लागेल.
मागण्या मान्यच करायच्या, मागण्या मान्य नसतील मग तसं.
सरपंच दाखवा इकडे मग.
असं आहे गटाचं.
घ्या ना, भेटले मी.
टाकून हाणून आला
पेट्रोल संपलं, पेट्रोल आणले, माझी गाडी आणली, गाडी लावली मी भोकरी फुटली.
हॅलो.
आमचं म्हणणं काय आहे, ग्रामपंचायतच्या दोन्ही बाजूने आता आणि ही गटर आहे का आता आपल्याला रस्त्याच्या याच्यात ती सगळी बुजणार आहे आणि ती बुजल्यानंतर इथं नदी आहे, आता तुम्ही आले तिथं ते पुलापाशी काम चालू आहे.
बरं बरं, आलो पाच मिनिटात गावात होतो.
हे पाणी पूर्ण वरतून येत आहे आणि ते नदीत सोड सोडता आलं पाहिजे. आणि त्यांना बोललं तर ते म्हणतात एस्टिमेट मध्येच नाही, आम्ही करणार नाही. मग या पद्धतीने तुम्ही काय करणार?
हे बघा, पहिले तुमचा गटर गटरचा जे विषय आहे तर हे खरं आहे की आमच्या एस्टिमेटमध्ये गटर नाही आहे, पण आम्ही काम या पद्धतीने करणार आहे की तुमची जी जुनी गटर आहे ती तुटणार नाही. अरे ऐका, ऐका ना, ऐका तर. पॅरलली मी एक प्रस्ताव पाठवेल ज्याच्यात जिथली नवीन गटर मंजुरीसाठी मी पाठवेल, ती मंजूर झाली की आपण नवीन गटर करू, जुनी तोडून टाकू, पण तोपर्यंत जुनी गटर आम्ही तोडणार नाही. रस्ता सात
त्याचा आवाज वाढा, माहिती ते आवाज कमी केलेला आहे नागेश.
अरे तुम क्या कर रहे हैं? हमको पूछने वाले हैं.
हो, पण मी आज रोजी गटर होईलच म्हणून असं आश्वासन नाही देऊ शकत. तुम्ही मला हा? कुठलं
पत्र दिलं
गटर तोडत नाही आहे ना तोपर्यंत, नवीन गटर होईपर्यंत
काम झालं.
सात सात दोन हजार पंचवीस ला पत्र दिलं, पत्र दिलेलं आहे.
किती? सात सात पंचवीस ला ना. हा टेंडर आजचा नाही आहे. टेंडर मागच्या नोव्हेंबर ऑक्टोबर मध्ये मंजूर झालेला आहे, त्याच्या अगोदर एस्टिमेट झालेला आहे. हा,
प्रत्येक हवे बघा, प्रत्येक मोठ्या मोठ्या गावामध्ये दोन्ही साईडला गटर टाकलेले असतात.
ठीक आहे. आज रोजी आमच्या एस्टिमेट मध्ये नाही आहे, आम्ही प्रस्ताव पाठवतो.
मग असं कसं काय तुमच्याकडून तुम्ही ठीक आहे, मोठं नाही सरला तुमच्याकडून मान्य आहे, पण तुम्ही खानापूरमध्ये सुद्धा तुमची गटर नाही. कुठं कुठं त्या मोठ्या गावामध्ये तुम्ही गटर पाहिजेत ना. तुम्ही आपले दोनशे बावीस हवे घ्या, तुमचा मग
हे बघा, हे जे आहे हे हायवे नाही आहे. आम्हाला जे फंड्स अवेलेबल होतात त्याच्यात जेवढा आम्हाला काम बसतील तेवढा काम ते डीपीआर मध्ये असते.
तुम्ही एस्टिमेट घ्यायलाच पाहिजे त्यावेळेस.
अहो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, एस्टिमेट मध्ये तर सगळं काही घ्यायला पाहिजे, सुशोभीकरण घ्यायला पाहिजे, पण
मग आता तुम्ही आमचे गटर तोडणार नाही का? आमचे गटर मध्ये रस्ते लागले तोडणार नाही का?
नाही, जोपर्यंत नवीन गटर मंजूर होत नाही तोपर्यंत जुनी गटर तुटणार नाही.
आमचे त्रास रस्ता अरुंद होईल ना त्याच्यात, अरुंद होईल
रस्ता होत नाही.
रस्ता दहा मीटर कॉन्क्रीट होणारच आहे.
मग तो मग गटर त्याच्यात येणारच आहे ती.
त्याच्या गटर जवळ
तुम्ही आताच रस्ता
अरे, सात मीटरवर आहे तुमची गटर.
हो, रस्ता होत नाही मंदिर
दहा मीटरचा आपला सेंटर पासून सात मीटरवर आहे.
सात
आपला रस्ता दहा दहा मीटर टोटल आहे, म्हणजे पाच मीटर सेंटर पासून पाच मीटरच कॉन्क्रीट आहे.
हा हा
त्याच्यानंतर पण आपल्याला एक दीड मीटरच्या साईड पट्ट्यासाठी जागा सुटते.
पाच मीटर इकडे, पाच मीटर इकडे, पंधरा पंधरा
दोन दोन मीटर साईड पट्ट्या आहे, मग साईड पट्ट्या होणार नाही.
हा
मग हे टायर वाले चालणार कुठून? मग साईड पट्ट्या नाही झाला तर
दोन दोन आणि दीड मीटरचा तो होणार होत आहे ना, अर्धा मीटरचाच फरक आहे ना.
हा
काय
तेही तेही करू, ज्यावेळेस नवीन मंजूर होऊन जाईल त्यावेळेस ते करू.
तोपर्यंत मग इकडे दोन कॉन्क्रीट रस्ता झाला, ते टायर वाले ते लय हलवणार आहेत ना मग.
हे बोगस
कोणते टायरवाले?
साईड हे टायर ऊसाचे टायर ते कारखान्याचे बैलवाल्याचे हाल होतील ना मग
सारख्या ठिकाणी कमी करा गटार,
हे बघा, इथे कमी करा तिथे जास्त करा असं आम्ही आमच्या लेवलवर निर्णय नाही घेऊ शकत. हे वर वर- वरतून आम्हाला निर्णय घ्यायला लागतो. आम्ही प्रस्ताव पाठवतो.
रस्ता बंद ठेवा मग.
अरे बोकटा,
मग तेच बोलत होतो पहिलं मी अगोदर, रस्ते बंद काय
मी बोलतो ना.
या प्रयत्न करू काय ना.
हे बघा, हे जे रस्त्याची आज जी अवस्था आहे हे कशासाठी आहे? खालची जी माती आहे ते एक अत्यंत खराब आहे. तुम्ही कामाला अजून उशीर केला मग खड्डे अजून वाढतील, खड्डे भरणं जिकिरीचं बाब होऊन जाईल, काम होणार नाही, तुम्हाला कोणा तुम्हाला लोकांनाच त्रास होणार आहे. हे बघा, हे तुमचा निर्णय आहे, जे आहे मी स्पष्ट बोलतोय. रस्ता करूच नका. हा, अहो ते माझ्या हातात नाही आहे दादा, मी तेच बोललो ना तुम्हाला.
कोणाच्या हातात आहे?
प्रस्ताव पाठवेल, मंजूर झाला तर आम्ही करून देऊ ना.
त्याला बोला नाही तर मग
आणि तोपर्यंत तुमची जुनी गटर आम्ही तोडत नाहीये, म्हणजे पाणी निचराचा प्रश्न.
सरपंच बोला बरं.
उद्या तुमचं काम होऊन गेलं.
प्रपोजल पाठवा.
ठीक आहे ना, पण ते माझ्या हातात नाही ना. आज मी आज रोजी मी थोडी बोलणार आहे तुम्हाला होईल.
ग्रामपंचायत अंतर्गत करावं लागणार.
तुमचं जे म्हणणं आहे गटार होईस तो काम करणार नाही, हा तुमच्यासाठी त्रासदायक ठरणार आहे. आता ते तुम्ही ठरवा करायचं आहे का नाही करायचं.
प्रस्तावला काय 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 कारवाई केली सांगा बरं आम्हाला.
बोलणं झालेला आहे. सगळे हे हा एक रस्ता नाही, अख्ख्या महाराष्ट्रात असे काम चालू आहे. सगळं ते कंपाईल होईल, त्याच्यात बजेट सँक्शन होईल, मग ते मंजुरी होईल ना. बजेट विदाऊट बजेट सँक्शन आपण काम करून घेऊ.
ते आता काय म्हणले तुम्ही की आता आम्ही तुम्हाला त्यांना आम्ही शंका टाकणार इथून मागं तुम्ही काय टाकणार?
बरोबर.
तुम्ही आता काय
पब्लिकला कसं फेस करायचं त्यांना
पत्र आम्ही तुला दिलं चार महिने झाले. चार महिन्यापूर्वी.
पॉईंटमध्ये.
तुम्ही ते शंकेमध्ये चार महिन्यापूर्वी पत्र आम्ही दिलं तुम्हाला.
पॉईंट थोडंच पण दादा बोललो.
ते कॉपी करा आम्ही.
शब्दाचा लगेच दुसरा शब्द अर्थ
दाखव. पत्र दाखवा ते.
एक कॉपी मला द्या.
हा, ते पहा बरं. चार महिने झाले तुम्हाला कॉपी टाकून, मग ते पत्र तुम्ही ऍक्शन काय घेतलं? ऍक्शन का नाही घेतलं?
शब्दाला खिचडी.
या- या-
सगळ्याला वाचून टाकायचं काय काय ते घोषणापत्र कोणतं नाही घ्यायचं.
जेव्हा काम काम सुरू होईल त्यावेळेस काढू ना.
गावात आधी तुम्हाला
तीन चार नोटीस द्याव्या लागतात.
सामानावर
लेवल रस्ता हा आमचा प्रोफाईल आमचा तसाच आहे. लेवल रस्ता लागतो तसाच आमचा प्रोफाईल आहे. जड उतार जेवढी आहे तेवढी सगळी आमची
हा, पाय सुजून.
या लेवलनुसारच ते पूल होणार.
आम्ही
प्रयत्न करू पण डांबर
सांगू राहिले ते, ते सांगू राहिले ते दोन मिनिटं. ते सांगू राहिले ना.
म्हणजे
सांगू राहिले ते.
नाही, पत्र दिलं ते इतके दिवस केलं का वर? मंजूर पण मग काय सांगायचं ना मालकाला, काय करायचं ते म्हणते, आता आम्ही आता हे प्रस्ताव मांडू.
ते वर म्हणजे तुम्ही प्रस्ताव पाठवा, आम्ही
सात महिने झाले पत्र पाठवलं, तेव्हा कुठे गेलता प्रस्ताव?
मंजूर करायला लागेल एक वर्ष
तेव्हा टाकायचे नाही, आता पण झालं असतं मंजूर.
ही पाईपलाईन हे जे आहे तुमचे पाईपलाईन.